या काका, या या या, नमस्कार. या, नमस्कार.
नमस्कार सर, मी दोन तीन दिवस आले.
हो हो, तुम्ही आले होते. हां. काय म्हणता, कुठून आलेले आहे?
तुरखेड मूर्ती आहे.
हा,
मूर्तिजापूर पास तुरखेड.
मूर्तिजापूरवरून आले का? हा कोण आहे?
मुलगा आहे.
मुलगा आहे का? दिव्यांग कोण आहे?
तोच आहे.
अच्छा, हाच आहे का? कशाचे दिव्यांगत्व आहे?
मुखपती आहे.
मूकबधीर आहे. बरं बरं. ते मागे आता जॉबसाठी होता तो विषय आहे का?
तोच आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा. आणलाय का पेपर? मूर्तिजापूर काय नावाने होती आपली एंट्री?
अक्षय टेकाडे नाव.
हां, कोणती तारीख होती?
अठ्ठावीस ते एकोणतीस होती का? अठ्ठावीस होती.
अठ्ठावीस एकोणतीस. अक्षय टेकाडे. हा, अक्षय टेकाडे, जॉब पाहिजे. अकोला, जिल्हा अकोला, तहसील मूर्तिजापूर, गाव कुरखेड.
हा हा.
Disability certificate, resume कुठे आहे?
अजून ठीक आहे सर, आमची एक अ, अशी समस्या होती.
हो, काय समस्या आहे सांगा.
दोन कौतुक आहे तुमच्यासाठी आणि आमची समस्या दोन.
श्री Ammol Walke सर, गेल्या काही दिवसापासून मी तुम्हाला फेसबुक लाईव्हला फॉलो करतोय. यांनी लिहिलाय का? तुम्ही लिहिलंय.
नाही, मी लिहिलेलं आहे.
आणि दिव्यांगाप्रती असणारा विना कुठला स्वार्थ न ठेवता हे उद्देश उद्दिष्ट ज्या राज्य प्रत्येक दिव्यांग बांधव इतरांवर अवलंबून न राहता स्वतः आत्मनिर्भर होऊ शकेल, जगू शकेल. तुम्ही खरंच आपल्या अपंगत्वावर मात करून जे यश प्राप्त केलंय, ती मेहनत करताय, आमच्यासारख्या सदृढ आणि चांगल्या शरीर असणाऱ्या तरुण पिढीलाही लाजवेल. खरंच तुमच्या या कर्तव्याकरिता अगदी मनापासून सलाम करतो. तुम्ही जे काही शुद्ध कार्य हातात घेतलं आहे ते असंच भविष्यात चालू ठेवा, जेणेकरून महाराष्ट्रातला प्रत्येक दिव्यांग हा तुम्हाला ओळखेल. नक्कीच. माझ्या अनुभवाप्रमाणे आमच्यासारखे अनेक असे खरे लाभार्थी आहे जे ज्यांच्या अधिकारापासून वंचित आहे. बरोबर.
शासनाच्या प्रत्येक योजना येतात नि जातात, पण त्या खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही. बरोबर. मोठे मोठे लोक फेक सर्टिफिकेट बनवून बऱ्याच लाभार्थ्यांचा हक्क बळकावून घेतात आणि त्यालाही कुठल्याही चोख बसला पाहिजे. बरोबर. आमचा मोठा भाऊ पण दिव्यांग आहे आणि आम्हाला आम्ही सुद्धा रोजगारापासून वंचित आहोत. म्हणूनच तुम्हाला फेसबुकला हे उत्तम कार्य बघून कुठेतरी मनात एक अपेक्षा निर्माण झाली की तुम्ही आम्हाला सुद्धा काहीतरी सहकार्य कराल. नक्कीच. तुमच्या ह्या लढ्यात निश्चित सर्व दिव्यांग बांधव तुमच्या सोबत येतील. तुम्ही त्यांना वेळ देऊन समस्या ऐकून त्यावर योग्य ते तोडगी काढता, खरंच खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद. कारण तुम्ही स्वतः तुमच्या अपंगातला झुंजारून जे यश प्राप्त केले, खरंच ह्या स्पर्धातील युगात अशक्य आणि खूप मोठी बाब आहे. आणि तुम्ही इथेच न थांबता समाजातले बाकी अपंग बांधव स्वतःला कमी न लेखता बाकी समाजसोबत चालावा हे तुमचं निस्वार्थ ध्येय आहे. बरोबर. जगतय उद्दिष्ट जगतय खरंच खूप कमी लोक असतात तुमच्यासारखी. तुमचे आभार मानावे तेवढे कमीच. ईश्वर तुमच्या या कार्याला आणि बळकट बनवो ही सर्व दिव्यांग बांधवांकडून सदिच्छा. ओके. उद्देश. आज आपली अमूल्य वेळ भेट घेण्याचे कारण एवढंच आहे की बाकी समाजातील आर्थिक दुर्बल लोकांप्रमाणेच आम्हाला आमच्या कुटुंबात असलेला आमचा मोठा भाऊ अक्षय ज्ञानेश्वर टेकाडे हा शंभर टक्के मूकबधीर असून सुद्धा शासनाच्या सर्वच योजनापासून वंचित आहे. खूप योजना आमच्यापर्यंत पोहोच पोहोचत ह्यात मदत सहकार्य म्हणून आपला हस्तक्षेप असावा. ठीक आहे. एक दिव्यांग लाभार्थी असूनही घरकुल पासून वंचित. बर. ई रिक्षा अजूनही प्रतीक्षेच्या फेऱ्यात. बरं. शासनाकडून कुठ कुठल्याही दिव्यांगांसाठी स्पेशल जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही. बरं. तुटपुंजी पेन्शन आणि त्यातही वारंवार केवायसीचे नाटक. हम्म. अपंगांचे वाढते समस्या बघून आम्ही डाक कल्पना सुचवून तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना रोजगार द्यायचा उद्देश केला आहे. Very good. तुमच्याद्वारे आम्हाला सहकार्य मिळावे ही अपेक्षा आहे. आमच्या तालुक्यातील काही दिव्यांग बांधव जम जमून त्यांना एक लघु उद्योग चालू करून देण्यास ते सहकार्य करावे. ठीक आहे. शाळेचे गणपती कारखाना शाळेचे गणपती, अगरबत्ती कारखाना किंवा किंवा अजून अशा बऱ्याच व्यवसायातून त्यांना डाक व्यवसाय आणि कोणावर अवलंबून न राहता हाताला रोजगार मिळेल. शासनाच्या योजनेतून सरकारी योजनेतील जमीन उपलब्ध करून देणे. बापरे, खूप भयंकर आणि खूप सुंदर तुम्ही एकदम मस्त लिहिलेलं आहे.
Thank you sir.
आणि
खरंच तुमचं आभार मानावं तितकं कमी आहे.
या अशा ही पोच पावती आहे कामाची आणि हे आशीर्वाद.
खूप म्हणजे मला कौतुक नाही करता आलं, मी जेवढ्या शब्दात करता आलं मी तेवढ्या शब्दात केलं तुमचं.
नाही नाही नाही, तुमच्या कौतुकाबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच करू आपण, काही विषय नाही.
करा ना सर तेवढं, म्हणजे तुमचा सोय होईल.
हा भाऊ, हा भाऊ, हा भैया, हॅलो. हो, बरं, हां, सूरज श्रीवास. हम्म, पाहिल्यानंतर ओळखेल मी, तर मिळून देऊन ना. बरं, हां हां हां, अच्छा अच्छा, हां हां, हम्म, हम्म. द्या ना लगेच लाईनअप करून द्या तुम्ही विषय. बरं बरं, हो का? अं, नाही, आता कसं आहे, पर्सेंटेज किती आहे त्यावर अवलंबून आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे. माझा नंबर द्या त्यांना, मी बोलतो त्यांना किंवा पाठवून द्या. सु सूरज, कल सुबह नऊ बजे आ जाओ. हे आमचे नगरसेवक होते, आता नवीन निवडून आले संदीपजी कवी.
हा,
नागपुरातले बरेचसे नगरसेवक किंवा आमदार सगळ्या पूर्ण त्यांच्या केसेस इकडेच पाठवतात.
मी चार पाच दिवसपासून बघतो ना तुम्हाला लाईव्ह, मी क्लास अटेंड करतो, पण मी इकडे नागपूरला असल्यामुळे नाहीतर
अच्छा, ओके. तर आता याचा जॉबचा आपण विषय केला त्यात काय वाढलं पुढे?
विषय केला होता सर तो जॉबचा. ते काय झालं ना, ते लोक दोन महिन्याची ट्रेनिंग देत आहेत आणि त्याच्यानंतर
त्याच्यात फोन येते, एकदा एवढा फोन घेऊन घेतो. हॅलो, नमस्कार.
अच्छा अच्छा, तुम्ही दुसरे बोलताय का थोडं? ठीक आहे ठीक आहे. ते संदीपजी गवईने आता फोन केला तर तुमच्याबद्दल केला का? मग मला थोडा वेळात फोन करता का? मी एका याच्यामध्ये बसलेलो मीटिंगमध्ये, एक पंधरा वीस मिनिटात फोन करा. ठीक आहे, ओके ओके.
ते बोलले की दोन महिन्याची तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जॉब पुणे किंवा मुंबई या दोनपैकी कुठंतरी जॉब लावून देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण याला थोडं बाहेर कसं आहे, आता मी बाहेर बघतोय बाहेरचं लाईफ, तर चांगल्या माणसाचंच थोडं हे होतं, तर त्याचे थोडे प्रॉब्लेम होतात बाहेर, त्यात पेमेंट वगैरे आणि बाकीच्या गोष्टी.
हम्म.
तर आणि असं वाटतं की कुठेतरी हा घराच्या जवळ राहून आणि म्हणजे थोडं आईबाबाला पण सपोर्ट होते, मी जरी बाहेर आलो तरी चालेल आणि त्याला पण थोडं कम्फर्टेबल होईल, जवळपास भेटलं तर अकोला अमरावती चालेल. आणि मी जे अपेक्षा केली त्यातलं जर एक झालं तर फारच चांगलं. त्यापैकी कुठलीही गोष्ट
ते जे शाळेचा अगरबत्ती कारखाना,
असं आहे सर ते की दोनशे स्क्वेअर फूटची तुमची योजना आहे गव्हर्नमेंटची, ते बघितले मी, तर ते जर भेटली तर आपण याच्यासारखे काही दिव्यांग जमून एक म्हणजे त्यांना रोजगार प्राप्त होईल असा तोच हँडल करेल, सर्व तेच लोक हँडल करतील. याच्यात चांगल्या लोकांचा हस्तक्षेप कुठेच राहणार नाही. शाडूचे गणपती बनवायचा छोटासा कारखाना किंवा अगरबत्ती.
मूर्तिजापूरचे आमदार साहेब कोण आहेत?
हरीश कुंबळे, हरीश मारुती आप्पा
हरीशजी पिंपरे. ठीक आहे, तुम्ही एक काम करा, एक वीस पंचवीस दिव्यांग गोळा करून तिथे एक छोटासा कार्यक्रम आयोजित करा. शंभर पन्नास शंभर दिव्यांग मी तिथे तालुक्यामध्ये तालुक्यातले एक दिवंडी पेटवून वगैरे येऊन जातात सगळे, दीडशे दोनशे दिव्यांग, काही विषय नाही.
तालुक्यातले. ओके.
आपण थोडं याला मोठं स्वरूप देऊ आणि समाज कल्याण जिल्हा परिषद डिपार्टमेंटच्या माध्यमातून स्पेशल हे जे तुमच्या कल्पना आहेत कारखाना बनवण्याच्या, अगरबत्ती कारखाना,
हा, म्हणजे जे ते लोक सर्व करू शकतात, आंधळे म्हणजे आंधळे वगैरे असे मुखी वगैरे सर्व.
शासनाच्या तशा योजना आहेत, पण त्या योजना फक्त पेपरवरती आहेत, त्या एक्झिक्युशन्स वरती येऊन नाही राहिल्या.
हा तेच
आणि माझं काम तेच आहे की एक्झिक्युशन्स करून घ्यायचे.
बघितलं
योजना आहे, भरपूर योजना आहे. आता मला युपी सर युपी मधून फोन होता, जवळपास अर्धा तास त्यांच्यासोबत बोलणं झालं. तर सगळं आहे पण त्या लाईनअप्स नाही आहे, तर त्या लाईनअप करण्याचं काम आपण करतो. तर तुम्ही अकोला मूर्तिजापूरमध्ये एक एक कार्यक्रम आयोजित करा, खर्च करण्याची गरज नाही आहे, फक्त दिव्यांगांना बोलवा. तिथे आपण एक काय सांगायचे मी तुम्हाला सांगतो पूर्णपणे, आणि तिथून मग जिल्हा परिषदच्या माध्यमातून ह्या सगळ्या जे आहे याला लाईनअप करू आपण.
त्या दिवशी मी तुमच्याशी याच विषयावर बोलायला आलो होतो, पण ते हे सोबत नव्हते दोघं जण आणि मला पण थोडं बोलण्यात थोडी समस्या निर्माण.
हे लाईव्ह सुरू आहे का रे? बंद करून दिलं.